नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मानसशास्त्रातील समष्टीवादी उपपत्ती, जिला आपण समाकारवादी उपपत्ती किंवा मर्मदृष्टीमुलक अध्ययन उपपत्ती असे देखील म्हणतो, इंग्रजीमध्ये याला Gestalt Theory म्हणून ओळखलं जातं. समष्टीवादी उपपत्तीमध्ये ही उपपत्ती कोणी मांडली, या उपपत्ती मांडण्याचा मुख्य उद्देश काय होता आणि यामधून जो प्रयोगाच्या अंती जे सिद्ध झालेलं आहे तर त्याचा अध्ययनात उपयोग कसा केला जातो या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम समष्टीवादी उपपत्ती किंवा समाकारवादी उपपत्ती म्हणजे काय हे बघत असताना मॅक्स वर्दायमर हा जो जर्मन मानसशास्त्रज्ञ होता याला या उपपत्तीचं जनक असं म्हटलं जातं. गेसॉल्ट नावाचं Gestalt Theory म्हणून याला ओळखलं जातं, कारण हा गेसॉल्ट जो आहे हा एक जर्मन शब्द आहे आणि त्याचा अर्थ असा होतो की ते एखादी आकृतीबंध किंवा आकारबंध रचना, समाकार, समष्टी. समष्टीचा अर्थ असा आहे की एकत्रितरित्या विचार करणे, सर्वांगाने एकत्रितरित्या विचार करणे. कोफ्का आणि कोहलर हे जे होते हे वर्दायमर यांचे सहकारी होते आणि यांनी सर्वांनी मिळून अध्ययन उपपत्ती मांडली. आता ही अध्ययन उपपत्ती मांडत असताना त्यांचा महत्त्वाचा उद्देश होता की अध्ययनाचे स्वरूप हे अवबोधाच्या स्वरूपात स्पष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला होता. अवबोध म्हणजे काय? संवेदना आणि त्याचा लावलेला अर्थ म्हणजे अवबोध. उदाहरणार्थ एखादी संवेदना आपल्याला जाणवते, जे एखाद्या गोष्टीची आपल्याला जाणीव होते, पंचज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून ज्यावेळी एखाद्या गोष्टीची आपल्याला जाणीव होते तेव्हा ती असते संवेदना. त्याचं उदाहरण आपण घेतलं, समजा आपण दूर अंतरावर आहोत आणि आपल्याला एखाद्या गाडीचा सायरन ऐकू आला तर त्याच गाडीचा येणारा आवाज म्हणजे कर्णेंद्रियांना झालेली ती संवेदना. मात्र हा आवाजाचा जो सायरन आहे तर हा सायरन कोणत्या प्रकारच्या गाडीचा आहे, तो ॲम्ब्युलन्सचा आहे की अग्निशामक दलाचा आहे, कारण त्यामध्ये दोघांमध्ये फरक आहे आणि पूर्वानुभव आपल्याला सांगतो की हा ॲम्ब्युलन्सचा आहे की अग्निशामक दलाचा आहे. जर आपल्याला आवाज येत असेल तर ती झाली जाणीव, म्हणजे ती झाली संवेदना. आणि हा आवाज नक्की कोणत्या गाडीचा आहे म्हणजे तो ॲम्ब्युलन्सचा आवाज आहे हे ज्यावेळी आपण ओळखू त्यावेळी तो झाला अवबोध. म्हणजे संवेदना काय तर आवाज ऐकू येणे आणि त्याचा लावलेला हा सायरन हा ॲम्ब्युलन्सचा आहे, हा झाला त्याचा अर्थ, म्हणजे संवेदना अधिक त्याचा अर्थ म्हणजे अवबोध. मग ह्या उपपत्तीमध्ये सुद्धा अध्ययनाचे स्वरूप अवबोधाच्या स्वरूपात स्पष्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी वर्दायमर आणि त्यांचे सहकारी कोफ्का व कोहलर यांनी केलेला आहे. आता ही जी उपपत्ती आहे ही विशेष भर कशावर देते तर अध्ययनकर्ता काय करायला शिकला याऐवजी अध्ययनकर्त्याला परिस्थितीचे अवबोधन कसे झाले या कृतीवर अधिक भर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजेच एखाद्या बाबीचा स्वतंत्रपणे विचार न करता समग्र विचार करण्यावर भर ही उपपत्ती देते. आता वर्तनवादी उपपत्ती आपण बघितलेली आहे की थॉर्नडाईक असेल, स्किनर असेल, पावलाव असेल, यांनी वर्तनवादी उपपत्ती अध्ययन निष्पत्ती कशी होते याच्या संदर्भात मांडलेली आहे. मग या ठिकाणी आपण वर्तनवादी उपपत्तीपेक्षा ही जी समष्टीवादी उपपत्ती आहे ही वेगळी कशी आहे असा प्रश्न ज्यावेळी आपल्याला निर्माण होतो त्यावेळी इथे आपण जाणीवपूर्वक थॉर्नडाईक यांचं प्रयत्न प्रमाद पद्धतीचं उदाहरण घेतलेलं आहे. यामध्ये काय होतं की अनेक प्रयत्नानंतर प्राणी एखादी गोष्ट हस्तगत करायला शिकतो, मात्र समष्टीवादीमध्ये असे न होता काही ज्या अनावश्यक चुकीच्या हालचाली आहेत त्यावेळीच टाळल्या जातात आणि प्राणी एकदम अचूक कृती करून अपेक्षित ध्येय साध्य करण्यास शिकतो. आता ह्याचं स्पष्टीकरण द्यायचं म्हटलं तर आपल्याला आधी वर्तनवादामध्ये जे थॉर्नडाईक यांनी प्रयोग मांडलेला आहे त्याच्यामध्ये जे मांजर आहे ते अनेक प्रयत्न करतं अन्न हस्तगत करण्यासाठी आणि मग नंतर शेवटी योगायोगाने त्याला यश प्राप्त होते आणि मग त्या ठिकाणी त्याचं उद्दिष्ट प्राप्त होतं. मग एखाद्या गोष्टीची वारंवारिता केल्यामुळे योगायोगाने मिळालेल्या यशावर समष्टीवाद्यांचा विश्वास त्या ठिकाणी नाही किंवा त्याला त्यांचा विरोध होता आणि म्हणून त्यांनी अवबोधाला या ठिकाणी महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणून प्राणी ज्यावेळी एकदम अचूक कृती करून अपेक्षित ध्येय साध्य गाठतो या संकल्पनेला त्या ठिकाणी महत्त्व देण्यात आलेलं आहे. आता मर्मदृष्टीमूलक अध्ययन उपपत्ती किंवा इन्साइट लर्निंग असं याला का म्हटलं जातं, तर एखाद्या प्रसंगातील अथवा परिस्थितीतील संबंध शोधणे किंवा त्याचे समग्र आकलन होणे. याचा बेसच हा आहे की समग्र आकलन झालं की मग त्या ठिकाणी आपल्याला मर्म, त्या समस्या सोडवण्यासाठीचं मर्म आपल्याला सापडत असतं. मग आता एक प्रयोग कोहलर यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे जो चिंपाजी माकडावर केलेला आहे. त्या चिंपाजी माकडाची परिस्थिती अशी होती की त्याला भूक लागलेली होती, भूक ही प्रेरणा होती, भुकेची प्रेरणा असल्यामुळे त्याला केळी हस्तगत करण्याची करायची असल्याने त्या ठिकाणी त्याच्या आजूबाजूची परिस्थिती एक अशी दाखवलेली आहे की त्याच्यात केळी ही वरती आहे की जी त्याला सहजासहजी घेता येत नाही, आजूबाजूला इतस्ततः काही खोकी आहेत, काही काठ्या आहेत आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीचं तो समग्रतेने निरीक्षण करतो आणि मग ह्या सगळ्या गोष्टीचा चिकित्सक विचार करून खोकी एकावर एक ठेवून शेवटी त्याचं उद्दिष्ट साध्य होतं आणि त्याची भूक ही जी प्रेरणा असते ती त्या ठिकाणी उद्दिष्ट साध्य होऊन त्याची भूक शमते. आता हा जर प्रयोग आपण लक्षात घेतला तर इथे नक्की काय काय घडून आलेलं आहे आणि म्हणून पुन्हा आपण व्याख्येकडे येऊया. एखाद्या प्रसंगातील अथवा परिस्थितीतील संबंध शोधणे. प्रसंग काय आहे तर इतस्ततः खोकी पडलेली आहेत, भूक मात्र लागलेली आहे आणि केळी उंचावर आहे त्याच्यामुळे ती सहज काढता येत नाही. या सर्व परिस्थितीचा जर विचार त्या ठिकाणी माकडाने केला तर एकमेकांमधल्या त्या इतस्ततः पसरलेल्या सर्व गोष्टींचा संबंध एकमेकांशी जोडून समग्रतेने विचार करण्यात आला आणि त्याचं उद्दिष्ट त्याने त्या ठिकाणी साध्य केलेलं आहे. आता हे करत असताना काय काय प्रक्रिया ही घडून येते, तर त्यात ती ठळक वैशिष्ट्यांमध्ये आपल्या लक्षात येईल. मर्मदृष्टी अध्ययन होण्यासाठी अध्ययनकर्त्याला समस्येच्या विविध अंगांचे व त्यामधील परस्पर संबंधांचे दर्शन घडणे आवश्यक असते. म्हणजे ही प्रक्रिया, ही प्रोसेस त्या ठिकाणी घडणं आवश्यकच आहे. अध्ययनकर्त्याच्या विविध प्रयत्नांमधून अचानकपणे योग्य किंवा अचूक बाबींचे दर्शन तिथे घडून येते. सुरुवातीला काही प्रयत्न, जसं वर्तनवादी उपपत्तीमध्ये सुद्धा काही प्रयत्न त्या ठिकाणी सुरुवातीला केले जातात आणि योगायोगाने कळ दाबली जाते. मात्र यामध्ये काय होतं, काही प्रयत्न हे सुरुवातीला करून बघितले जातात, खोकीवर खोकी, दोन खोक्यांवर मग स्वतः चढून मग हात वरती केला जातो, मात्र तरीसुद्धा हात पोहोचत नाही म्हणून तिसरं खोकं पुन्हा ठेवलं जातं. अशा प्रकारच्या काही प्रयत्न तिथे केले जातात आणि मग अचानकपणे योग्य मात्र अचूक अशा बाबींचं दर्शन तिथे घडतं. अनेक प्रयत्न करूनही समस्येवर मार्ग सापडत नाही अशा परिस्थितीत अध्ययनकर्ता मर्मदृष्टीने समस्या गर्भ परिस्थितीवर प्रभुत्व मिळवितो. म्हणजे अनेक काही प्रयत्न करून सुद्धा त्याला त्या ठिकाणी यश मिळत नाही, मात्र काही प्रयत्नानंतर मात्र त्याला मर्म, त्या त्या समस्येचं मर्म लक्षात येतं, त्या समस्येचं जिस्ट लक्षात येतं आणि ती समस्या कशी सुटेल हे त्याला समजतं आणि मग तो त्यानुसार त्या ठिकाणी कृतीही करून आणतो आणि त्याचं उद्दिष्ट हे निश्चित होतं. समस्येचे आकलन मर्मदृष्टीने झाले की त्या अध्ययनाचे नवीन परिस्थितीत संक्रमण चांगले होते व धारणाही पक्की होते. अतिशय महत्त्वाचा भाग आहे की जोपर्यंत तुम्हाला एखाद्या गोष्टीचं मर्म सापडत नाही तोपर्यंत समस्या सुटत नाही. आणि म्हणून ज्यावेळी एखाद्या गोष्टीचं आपण नवीन अध्ययन करत असतो त्यावेळी ती बाब ही नवीन परिस्थितीत संक्रमित होत असते. एखादं अध्ययन घडलं की त्याचा वापर आपण दुसरीकडे करत असतो, त्याला म्हणतात संक्रमण. म्हणजे संक्रमणाचा अर्थ एकाकडून दुसरीकडे जाणे, पोहोचवणे असा त्याचा अर्थ होतो. आणि ह्या सगळ्या कृतींमुळे ही कृती वारंवार घडते आपल्याकडून, कारण त्याचा आपल्याला सकारात्मक परिणाम दिसलेला असतो. आणि म्हणून ह्या संक्रमणामुळे काय होतं तर धारणा, आता ही धारणा किंवा ग्रहण होणं म्हणजे मनचक्षूमध्ये, मनपटलावर कायमस्वरूपी ह्या कृतीचा एक बंध किंवा एक रचना एक बोधात्मक स्वरूपात त्या ठिकाणी साठवून ठेवली जाते, त्याची धारणा ही उत्तम प्रकारे होते. नंतर आहे मर्मदृष्टी ही अध्ययनकर्त्याच्या बोधात्मक क्षमतेशी निगडीत असते. आता जसं वर्तनवाद्यांचं म्हणणं आहे की त्यांनी वर्तनावरच भर दिलेला आहे, मात्र इथे बोधात्मक कृतीवर, बोधात्मक क्रियेवर म्हणजेच बुद्धिमत्तेवर देखील भर देण्यात आलेला आहे.
प्रत्येक व्यक्तीची बुद्धिमत्ता ही वेगवेगळी असते आणि बोधात्मक क्षमता ही जशी वेगळी असेल त्या पद्धतीचे रिझल्ट्स आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळू शकतात. केवळ साहचर्य किंवा अभिसंधान होणे म्हणजे अध्ययन नसून यापेक्षा उच्च मानसिक प्रक्रियांचा संबंध अध्ययनाशी येतो. म्हणजे जसं बोधात्मक क्षमतेचा उल्लेख या आधीच्या मुद्द्यात करण्यात आलेला आहे, तर हीच बोधात्मक क्षमता उच्च मानसिक प्रक्रिया त्या ठिकाणी घडवून आणण्यास कारणीभूत ठरते. आणि जोपर्यंत व्यक्ती कुठलीही समस्या सोडवताना स्वतःची बोधात्मक क्षमता किंवा वैचारिक क्षमता वापरत नाही, चिकित्सक विचार प्रक्रिया वापरत नाही, तोपर्यंत त्याला एखाद्या समस्येचं गमक, एखाद्या समस्येचा उपाय, एखाद्या समस्येचं मर्म सापडत नाही. आणि म्हणून त्याची बुद्धिमत्ता, त्याची विचार प्रक्रिया त्या ठिकाणी आवश्यक असते आणि विचार घडून येण्याची प्रक्रिया तेथे घडून येणं हे आवश्यक असतं. आणि म्हणून इथे म्हटलेलं आहे की साहचर्य, साहचर्य म्हणजे जवळचा संबंध. वर्तनवाद म्हणतो की साहचर्य, दोन घटकांमध्ये साहचर्य साधलं म्हणजे त्या ठिकाणी अध्ययन घडलं. तर केवळ एवढंच नसेल किंवा एखादी गोष्ट अभिसंधित झाली, ज्याला आपण अभिसंधान असं म्हणतो, पावलाव यांनी अभिजात अभिसंधान आणि स्किनर यांनी साधक अभिसंधान मांडलेलं आहे. तर यामध्ये साधक अभिसंधान असेल किंवा अभिजात अभिसंधान असेल तर कोणतीही कृती केवळ अभिसंधानाने सिद्ध होत नाही किंवा साहचर्याने सिद्ध होत नाही, असं या ठिकाणी कोहलर यांनी मांडलेलं आहे. आणि म्हणून कुठलंही अध्ययन घडायचं असेल किंवा एखादी समस्येचं निराकरण व्हायचं असेल तर त्या ठिकाणी उच्च मानसिक प्रक्रियांचा संबंध हा येत असतो. विविध घटकांचा संघटनात्मक विचार केला जातो व साध्य प्राप्त झाल्यावर प्रतिसादाचे दृढीकरण होते. आता इथे विविध घटकांचा संघटनात्मक विचार याचा अर्थ काय आहे? संघटनात्मक विचार म्हणजे एकत्रित विचार, प्रत्येकाचा असं पृथक्करण करून नव्हे तर संघटनात्मक एकत्रित, जरी तिथे इतस्ततः चार गोष्टी पडलेल्या असल्या तरी ह्या चारींचा एकत्रित संघटनात्मक विचार त्या ठिकाणी घडणं आवश्यक असतो. कोणतंही अध्ययन करत असताना त्याचा एकत्रित विचार त्या ठिकाणी समग्र विचार करूनच मग पुढची कृती केली जाते. आणि मग एखाद्या गोष्टीला जसं लाल दिवा दिसला म्हणजे आपण गाडी थांबवतो आणि दिलेला जो प्रतिसाद आहे तर हा योग्य आहे, कारण नियमांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्याने अपघात कमी होतात आणि नियम पाळल्यामुळे ते आपल्या सुरक्षेसाठी आवश्यक असतात. जर आपण लाल दिव्याला योग्य असा प्रतिसाद दिला आणि त्यामुळे आपल्याला अपघात झाला नाही किंवा आपल्याला ट्रॅफिक पोलीसमध्ये दंडात्मक कार्यवाही आपल्यावर झाली नाही, म्हणजे हा सकारात्मक परिणाम आहे. आणि म्हणून हा जो प्रतिसाद आहे, ज्यावेळी अशी परिस्थिती निर्माण होते की एखाद्या कृतीतला आपल्याला सकारात्मक परिणाम जर अनुभवास मिळत असेल तर ती कृती आपण पुन्हा पुन्हा करण्याचा प्रयत्न करतो. विद्यार्थ्याला जर आपण शाबासकी दिली तर त्याचं दृढीकरण होत असतं, मग तो पुन्हा पुढच्या वेळी जास्त उत्तरं देण्याचा प्रयत्न, जास्त सहभाग घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच हे प्रतिसादाचं दृढीकरण त्या ठिकाणी घडून येत असतं.
तीच कृती ही अध्ययन करत असताना कोहलर यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. घटकांचं संघटन ही समानता, सान्निध्यता, सातत्य, परिचितता, दृष्टिकोन या नियमानुसार होत असते. आता हे काही घटक आहे, काही समानता असते, सान्निध्य असतं, सातत्य असतं, तर हे घटक आपण आणखी पुढे यामध्ये बघणार आहोत. मर्मदृष्टी अध्ययनामुळे ज्ञानात्मक रचना तयार होतात आणि अनुभवांच्या अनुषंगाने त्याची पुनर्रचनाही केली जाते. ज्ञानात्मक रचना किंवा बोधात्मक रचना या विशिष्ट प्रकारे साठवून ठेवल्या जातात, त्या तयार केल्या जातात, त्यांची निर्मिती होते आणि त्याची साठवणूक स्मरणामध्ये केली जाते. आणि ज्यावेळी असे काही अनुभव त्या अनुभव समृद्ध आपण होतो तर त्या अनुषंगाने त्याची पुनर्रचना करून त्याचा पुनर्वापर करण्याचा सुद्धा पर्याय या ठिकाणी असतो. कारण त्याचं दृढीकरण, त्याची धारणा, त्याचं ग्रहण हे खूप चांगल्या प्रकारे आपल्या मनचक्षूवर, मेंदूमध्ये साठवून ठेवलेलं असतं, चांगलं झालेलं असतं. म्हणून मर्मदृष्टी अध्ययनामध्ये ज्ञानाच्या रचनासुद्धा महत्त्वाच्या कार्य करत असतात. आता आपण काही एक्झाम्पल्स या ठिकाणी गेसॉल्टचे लॉज आहे तर त्याच्या संदर्भात बघणार आहोत. तर समानतेचा, जे मी तुम्हाला त्याच्या आधीचा मुद्दा सांगितला, काही समानतेचा, परिचिततेचा, सान्निध्याचा नियम कसा कार्य करत असतो. तर समानतेचा नियम, आता आपल्याला पूर्वीचे काही अनुभव असतात, त्याच्यातून आपण काही वस्तू हे ओळखत असतो. आता इथे समानतेच्या नियमामध्ये काही बिंदू दिलेले आहेत. या बिंदूंचा जर विचार केला तर इथे 4 रांगा दिसत आहेत, मात्र याच्यामध्ये एक सिमिलॅरिटी अशी आहे की वरच्या ज्या 3 रांगा आहेत त्या लाल कलरच्या बिंदूच्या आहेत आणि खालच्या ज्या 3 रांगा आहेत त्या निळ्या रंगाच्या बिंदूंच्या आहेत. असं लगेच समानतेचा नियम या ठिकाणी आपण लागू केलेला आहे. एखाद्या घटनेचा अर्थ लावताना सुद्धा आपण याच पद्धतीने विचार हा करत असतो. परिचिततेचा नियमासाठी एक घड्याळातल्या काही 12 वाजलेले आहेत असे आकडा आपण दाखवलेले आहे. आता खरं तर या आकड्यांमध्ये तुटक तुटक अशी जागा आहे, मात्र परिचितता काय सांगते आपल्याला, शून्य कसा काढायचा, तर त्या शून्याचा एक विशिष्ट आकार आहे, म्हणून शून्याच्या इथे त्यांनी 6 तुकड्यांमध्ये त्याचा शून्याचा जरी आकार दाखवलेला असला तरी आपण त्याला पूर्णत्व देतो आहोत आणि म्हणून त्याला 12 असं आपण म्हणतो आहोत. त्यानंतर सान्निध्याचा नियम आपल्याला सांगतो की सान्निध्य काय आहे की 3 आणि 3, 3 आणि 3 अशा रांगा या ठिकाणी दिल्या आहेत. खरं या एकूण 6 रांगा आहेत, मात्र 3-3 रांगाचे 2 संच असं सान्निध्य आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. नंतर सातत्याचा नियम आपल्याला एक सांगतो. यामध्ये काही बिंदू दिलेले आहेत की जे एका विशिष्ट वळणाने त्या ठिकाणी मांडलेले आहेत. ते काही बिंदू आहेत पण सातत्यामुळे त्याला एक नागमोडी वळण असं तयार झालेलं आहे. आता नागमोडी वळण हे आपल्या मनचक्षूमध्ये आधीच कुठेतरी अनुभवात नागमोडी नदी वगैरे या पद्धतीने ते बसलेलं आहे, म्हणून आपण याला सातत्य असं म्हणतो. त्यानंतर पूर्णत्वाचा नियम. आता इथे काही रेषाखंड आहेत की जे एकमेकांना कोनाच्या स्वरूपात जोडलेले दिसत आहेत. खरं त्यांच्यामध्ये काही गॅप दाखवलेला आहे, मात्र याला पूर्णत्वाचा नियम का म्हटलेला आहे? जरी तो गॅप असला मात्र ते जर आपण जॉईन केलेत किंवा त्या त्या रिकाम्या जागेत जर रेषा ओढली तर आपल्याला पहिल्या प्रथमदर्शीच लगेच असं कळतं आहे की आपल्याला त्या ठिकाणी एक चौरस आकृती किंवा चार कोन असणारी एक आकृती तिथे आपल्या डोळ्यासमोर येते. तसंच the law of common region हे सुद्धा आपल्याला दोन सेम चित्र या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गेस्टाल्टचे जे लॉ आहेत तर याच्यावरून काय होतं आहे की परिस्थितीचा समग्रतेने विचार आपण या ठिकाणी केलेला आहे. आपण एक एक तुकडा किंवा एक एक बिंदू किंवा एक एक रेषाखंड किंवा एखादा प्रदेश किंवा दोन समानतेच्या नियमातला किंवा सान्निध्याच्या नियमातला एक एक ओळ असा विचार केलेला नाही, तर त्याचा समग्रतेने 2 नंबरचा आकडा आपल्याला दिसतो तर त्याच्यामध्ये काही छोटे छोटे ब्लॉक्स रेड कलरच्या याच्यात दिलेले आहेत, तर त्याचा आपण समग्रतेने विचार केला म्हणजे तो 2 अंक असा आहे असा विचार केलेला आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं ज्यावेळी अध्ययन घडून येत असतं त्यावेळी आपण तिथल्या परिस्थितीचा, तिथल्या प्रसंगाचा हा समग्रतेने विचार ज्यावेळी करतो त्यावेळी समष्टीवादी उपपत्ती ने अध्ययन झालं असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. आता समष्टीवादी अध्ययनानुसार जर आपण काही प्रश्नांचा विचार केला तर ते प्रश्न कसे असू शकतात, तर हे इथे काही मी प्रश्न आपण तयार करायचे आहेत आणि त्याच्या संदर्भातली उत्तरं मी या ठिकाणी मांडलेली आहेत. प्रश्न काय असू शकतात याच्यावर चर्चा करूया. पूर्णाकडून भागाकडे अध्ययनसूत्राचा वापर समष्टीवाद्यानुसार अध्ययनामध्ये केला जातो. तो कसा? कारण ज्यावेळी परिस्थिती ही समग्र असते, समोर असते, त्यावेळी त्या समग्रतेने त्याचा विचार आधी केला जातो. अध्यापनाची विविध सूत्र आहेत, त्यामुळे पूर्णांशाने आधी विचार करून नंतर भागाकडे अध्ययन करणं. कोहलरने जो माकडाचा प्रयोग सांगितलेला आहे, माकडाने तेच केलेलं असते. आजूबाजूला असणाऱ्या प्राप्त परिस्थितीचा समग्रतेने आधी विचार केला, चिकित्सक विचार करून त्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला, त्याला मर्म सापडलं आणि मग त्याने प्रत्येक वस्तूचा भागाकडे अध्ययन या पद्धतीने त्याने प्रत्येक वस्तूचा वापर करून उद्दिष्ट साध्य केलेलं आहे. म्हणून समष्टीवादी अध्ययन हे पूर्णाकडून भागाकडे या अध्यापन सूत्राचा वापर यामध्ये केला जातो. आकृतीबंध किंवा मांडणीला महत्त्व हे समष्टीवाद्यामध्ये असतं. प्रश्न येऊ शकतो की समष्टीवाद्यामध्ये कशाला महत्त्व आहे, तर आकृतीबंध आणि मांडणीला किंवा रचनेला या ठिकाणी महत्त्व आहे. यामध्ये बोधात्मक रचना तयार होतात का, तर हो, ज्ञानात्मक रचना किंवा बोधात्मक रचना तयार करण्यास या ठिकाणी पूर्ण संधी असते आणि त्याच्यावरच खरं ही उपपत्ती आधारित आहे.
समष्टीवादामध्ये स्मरण विस्मरण याच्यामध्ये कशाला महत्त्व आहे? तर स्मरण खूप चांगले राहते, धारणा चांगली होते, ग्रहण चांगलं होतं आणि स्मरणाचं किंवा ग्रहणाचं दृढीकरण, प्रतिसादाचं दृढीकरण त्या ठिकाणी केलं जातं. प्रेरणेचं दृढीकरण होतं कारण उद्दिष्ट साध्य होते. बघा, कुठलीही गोष्ट ही ज्यावेळी सकारात्मक प्रतिसाद देणारी असेल तर आपल्याला त्यातून प्रेरणा निर्माण होते. एकदा उद्दिष्ट साध्य झालं, आपल्या अथक प्रयत्नांतून उद्दिष्ट साध्य झालं तर त्यातून मिळणारा अनुभव हा सकारात्मक एक आनंद देणारा, समाधानी असा अनुभव असतो. म्हणजेच आपल्याला पुन्हा ती गोष्ट करण्याची प्रेरणा प्राप्त होते आणि त्या प्रेरणेचं ज्यावेळी दृढीकरण होतं त्यावेळी ते उद्दिष्ट आपलं साध्य होत असतं. प्रेरणेचं दृढीकरण सुद्धा समष्टीवादी उपपत्तीनुसार होतं किंवा मर्मदृष्टीमूलक उपपत्तीमध्ये होत असतं. अशा पद्धतीने समष्टीवादी उपपत्ती जी आहे तर त्यामध्ये आपण अनेक विविध प्रयोगाला, त्या प्रयोगानुसार त्या उपपत्तीच्या अध्ययनातील महत्त्वाला आणि अध्ययन अवबोधावर कसं आधारित आहे याबाबत आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन मानसशास्त्राच्या उपपत्तीसहित. धन्यवाद.